त्याच्यामध्ये बेसिकली आमचं असं म्हणणं आहे, त्याच्यामध्ये कलम 308(5) जे लावलेलं आहे ते अतिशय चुकीच्या पद्धतीने लावलेलं आहे.
हा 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 हा, दबाने दबाने.
त्यांच्या पोलीस कोठडीची कुठलीही आवश्यकता नव्हती. मुळामध्ये FIR जर पाहिला तर FIRमध्ये त्यांच्याकडनं जप्ती करण्यासारखं काही नसतानाही इन्व्हेस्टिगेशन ऑफिसरनं कोर्टासमोर जे सांगितलेला विषय आहे त्यांच्याकडनं जप्ती करायचे, ते अतिशय चुकीचा विषय.
Okay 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 okay.
मुळामध्ये हा जो FIR नोंदवत असताना जे कलम लावण्यात आले खंडणीची, खंडणी मागितली आणि खंडणी दिली आणि खंडणी घेतली, याच्यामधले वेगवेगळे प्रकार BNSS कायद्यात नवीन कायद्यात आलेले आहेत. त्याच्यामध्ये 308 2 3 4 5 लावलेले आहेत. मुळामध्ये या प्रकरणा या FIRमध्ये 308(5) हे लागू होत नाही. हे लागू होत नसताना याच्यामध्ये 308(5) लावलं की मुळात चुकीचं आहे. म्हणजे मी आपल्या मीडियामार्फत मी सर्वांना आवाहन करतो की जे कायद्याचे अभ्यासक आहेत त्यांनी कलम 308(5) पाहावं आणि FIR पाहावं. हे जर पाहिलं या प्रकरणातली वस्तुस्थिती जी आहे ती महाराष्ट्रासमोर येईल. जे या ठिकाणी जे चालू आहे की कस्टडी इंट्रोगेशनच्या अनुषंगाने जे मुद्दे मांडले त्याला गृहीत धरून कोर्टाने जरी 14 दिवसाचा PCR दिला असला तरी परंतु या प्रकरणामध्ये जी पार्श्वभूमी आहे ही सगळी परिस्थिती जर पाहिली तर कोर्टाने आज जरी आमचं म्हणणं ऐकून घेतलं नसलं तरी कदाचित आमचा जो या आज जो कोर्टासमोर युक्तिवाद झाला आहे कदाचित तो 14व्या दिवशी PCR संपेल, त्या दिवशी तो कन्सिडर करण्यात येईल. परंतु मी आपल्या या मीडियाच्या माध्यमातून सर्वांना आवाहन करतो, जे कुणी कायद्याचे अभ्यासक आहेत त्यांनी कलम 308(5) पाहावं आणि FIR पाहावं. मला असं वाटतं की हे जर पाहिलं या प्रकरणातली वस्तुस्थिती जी आहे ते महाराष्ट्रासमोर येईल. आणि
पण यातला एक महत्वाचा दुसरा मुद्दा असा आहे, तो म्हणजे हत्या प्रकरणाचा तपास होणार आहे.
सरकारी वकिलाच्या वतीनं अॅट्रॉसिटी आणि खुनाच्या संदर्भात
संतोष देशमुख हत्या प्रकरणाचा सुद्धा तपास करणार आहे.
हा हा, क्लब केली जातील का? क्लब केली जातील का?
त्या प्रकरणामध्ये त्या बाबतीमध्ये चुकीचा युक्तिवाद करण्यात आलेला आहे. मुळामध्ये जे दुसरा जो गुन्हा होता अट्रॉसिटी आणि पूर्वी झालेला त्याच्यामध्ये दोषारोप पत्र न्यायालयात दाखल झालेलं आहे.
खुनाचा
आणि दुसरी महत्त्वाची बाब, त्यांनी जरी तपासामध्ये असं म्हणत असतील की त्या प्रकरणाच्या संदर्भात जो विषय आहे तो तपासाचा भाग आहे, आज त्याच्यावरची टिप्पणी करणं संयुक्तिक होणार नाही. परंतु आज प्रथमदर्शनी जो खंडणीचा FIR आहे त्यामध्येच त्यांना कोर्टामध्ये हजर केलं आणि त्याच्यामध्ये ती PCR मागितली आणि त्यांना 14 दिवसाची PCR त्या ठिकाणी मिळाली.
ऑडिओ रेकॉर्ड तपासण्यासाठी सुद्धा सांगितलंय.
आपण मीडिया ट्रायलचा उल्लेख केला.
मीडिया ट्रायल होत असल्याचा उल्लेख केलेला आहे.
मीडिया ट्रायल आणि पॉलिटिकल प्रेशर.
पॉलिटिकल प्रेशर काय आहे?
याच्यामध्ये मी आज आम्ही जशी वकिली व्यवसाय करतो तसे अनेक खंडणीचे गुन्हे पाहिले, परंतु महाराष्ट्रामध्ये मी पाहिलेलं माझ्या वयातलं म्हणजे मी 2006 पासून वकिली करतो ते आज 2024 आहे. आजपर्यंत कित्येक खंडणीचे गुन्ह्याचे प्रकरणाची हाताळणी केली, परंतु या ठिकाणी मला सांगावं मीडिया ट्रायलच्या म्हणजे मीडिया ट्रायल जे आहे की 14 दिवसाची सुद्धा कोर्ट पोलीस कस्टडी देतं. कारण प्रकरण जर पाहिलं तर ज्या गुन्ह्याला 10 वर्षापर्यंत शिक्षा आहे ते पण 308(5) चुकीचं लावलेलं आहे. ते जर लावलं नसतं तर सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशाप्रमाणे 7 वर्षे शिक्षा असल्या नोटीसवर त्यांना सोडावं लागलं असतं. अशी परिस्थिती असताना केवळ मीडियाने हे प्रकरण उचलून धरल्यामुळं या प्रकरणामध्ये जे आहे ते जीव आलेला आहे. अदरवाईज अदर दॅन वाल्मिक कराड जर कुणी असता तर याच्यामध्ये अटकपूर्व जामीन सुद्धा झाली असती.
आपण मीडिया ट्रायल बरोबर तुम्ही राजकीय दबावाचा मुद्दा सुद्धा मांडताय.
पण हत्या प्रकरणाचे किन्या आहे.
नाही, याच्यामध्ये काय पॉलिटिकल प्रेशर राजकीय याच्याबद्दल मला मत व्यक्त करता येणार नाही, परंतु जे काय दिसतं टीव्हीला सकाळीला उठल्याच्या नंतर बातम्या ते संध्याकाळपर्यंत हे जर पाहिलं तर निश्चितच खंत वाटते की मीडिया ट्रायलमुळे एखाद्या माणसाला म्हणजे त्या ठिकाणी जर अदर दॅन वाल्मिक कराड, परत रिपीट करतो, अदर दॅन वाल्मिक कराड व्यक्तीवर जर अशा प्रकारचा गुन्हा दाखल झाला असता तर निश्चित मी एक वकील, कायद्याचा अभ्यासक म्हणून सांगतो, त्या ठिकाणी अटक
पण या सगळ्या प्रकरणाला
सर, आपले
मीडिया ट्रायल जरी तुम्ही म्हणत असला तर याला हत्या प्रकरणाची किनार आहे, हत्या झालेली आहे.
सर, आपले अशील 20-22 दिवस फरार होते, त्याचा कुठे तपास झाला?
कोर्टाचं काय मुद्दा आहे की इतके दिवस हा सगळा वेळ लागलेला आहे, म्हणजे तपासामध्ये कुणाची चूक आहे काय, काहीतरी कोर्ट नाही, बोट ठेवलं असेल ना कोर्टाने काहीतरी.
तपासी अधिकाऱ्याचा संबंध. तपासी अधिकारी ते न्यायालयाला सांगतील.
तुम्हाला या पुढच्या काळामध्ये अपेक्षा काय आहेत?